नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी रिसोड येथे स्वीप पथकाच्या माध्यमातून लोककलेच्या मदतीने लोकांमध्ये केली जनजागृती.
मतदान केलं तुला, हकदार केलं तुला, 21 तारखेला मतदान करण्याला, 21 तारखेला मतदान करण्याला, ही लोकशाही वाचविण्यासाठी चला मतदान करण्याला, चला तुम्ही, चला मतदान करण्याला, अरे चला तुम्ही, चला मतदान करण्याला.
जिल्हाधिकारी भुवनेश्वर एस यांच्या आदेशानुसार तथा निवडणूक निर्णय अधिकारी वैशाली देवकर, सहाय्यक निवडणूक अधिकारी प्रतीक्षा तेजनकर यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड पंचायत समितीचे BO BL Kokate व पंचायत समिती रिसोडचे शिक्षक वृंद, यामध्ये आदर्श शिक्षक राजू नामदेव मोरे, ज्ञानोबा कोंडीबा मुसळे, दिलीप माधवराव गाडे, प्रदीप जाधव या शिक्षकांनी नाटिका व गीत सादर करून लोकांना मतदान करण्याप्रती जागरूकता निर्माण केली.
मतदान जनजागृती करण्यासाठी येत्या 20 तारखेला आपण आपले सर्व जे कामं आहेत ते बाजूला सोडायचे आणि आपल्याला मतदान करायचं, कारण.